चला, आज आपण काय बनवतोय बघ, पहा पाहू. हे बघा, दोन कांदे घेतलेत. मस्त कांद्यांना बारीक चॉप करूया आपण. बारीक कापायचे हा हे कांदे. आणि काय बनवते रेसिपी ती तुम्ही काहीच बघत राहा. तर हे दोन कांदे आता मी मस्तपैकी बारीक कापून घेते. हा एक चीजची वडी घेतली आहे. हा आहे आजचा सकाळचा नाश्ता. खूप छान नाश्ता आहे आणि हेवी नाश्ता आहे हा, एकदम मस्त चटपटीत. आज सकाळी सकाळी खायचा मूड झाला म्हणून हा नाश्ता मी आज बनवत आहे. तर बघत राहा तुम्ही किती छान नाश्ता बनतोय ते. कांदे आपण असे मस्त कापून घेऊया. एवढे मोठे नाही कापणार हे मी. ते मशीन कांद्याची आपली आहे ना मशीन चॉप करायची, त्याच्यात टाकून कांदा मी बारीक करून घेणार आहे. ते बघा, मस्त असं याचं साल राहिलेलं ते आता काढते. आणि ना ही रेसिपी एवढी छान होणार आहे ना. आणि आज कसा मच्छीचा पण वार आहे, शुक्रवार पण आहे, तर म्हटलं चला बनवूया आपण ही सकाळी सकाळी नाश्त्याला मस्तपैकी, तोंडाला चव येऊ दे म्हटलं, म्हणून ही रेसिपी मी आज बनवायला घेतली. तर हे बघा, मस्त आता ते कांदा त्या मशीनमध्ये मी चॉप करून घेते, बारीक करून घेते. हे बघा, ह्याच्यात टाकला कांदा, कांदा टाकला आता. आणि ह्याला मस्त असं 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 ओढणार ओढणार, मग ते कसं कांदा छोटा होणार. सकाळची कशी खूप घाई असते आणि आज कसं डब्बा पण नव्हता आणि मिस्टरांचा नाश्ता पण नव्हता, तर म्हटलं आम्हाला हा नाश्ता बनवूया. मग वेळात वेळ काढून हा नाश्ता मी बनवायला घेतला, कारण ह्याला वेळ लागणार आहे. म्हणून मी वेळात वेळ काढला आणि हा सकाळचा नाश्ता बनवला. नाहीतर रोज कसा असा नॉर्मल नाश्ता असतो, पण हा आज जरा मस्त स्पेशल नाश्ता बनवला आहे. हे बघा, ब्रेड घेतलेत आणि त्याचे साईडचे काढते. हे आपल्याला ब्रेड क्रम्सला साईडचे जे काढलेत ना काट, ते ब्रेड क्रम्सला होणार. त्याचा मी ब्रेड क्रम्स बनवणार आहे. बघा, आता सगळे असे काट मी काढून घेते.
हे पण मी ते कांदा ज्याच्यात चॉप केला ना बारीक, त्याच्यातच चॉप करून घेणार आहे. आणि हे बघा, आता 3 याच्यात मी जे सारण आहे ना त्याच्यात टाकणार आहे 3, आणि 3 ब्रेड क्रम्ससाठी घेणार आहे. हे आता मी ब्रेड क्रम्सला ठेवते आहे बाजूला. आणि हे आता मी बारीक असे तुकडे करून घेते याचे मस्त. हे एवढे तुकडे नाही मी त्या सारणमध्ये टाकणार आहे, कांद्याच्या ह्याच्यामध्ये मी बारीक करून घेणार आहे, कारण हे सुरीने बारीक व्हायला टाईम लागेल. ते कांद्याच्या ह्याच्यामध्ये टाकले आणि कांद्याच्या ह्याच्यामध्ये चॉप करून घेणार आहे मी. ते बघा, कांदा का चॉप केलेला तो पहिला काढते मी त्याच्यातून, कारण हा कांदा आपल्याला त्या सारणमध्ये टाकायचा आहे. हे बघा, आता हा सगळा नाही मी कांदा घेणार, थोडासाच घेणार आहे. बस एवढाच घेतला आहे कांदा. आणि तो कांदा आता आहे तो वेगळ्या डिशमध्ये काढणार आहे, म्हणजे मला ब्रेड त्याच्यात चॉप करायला. तो मी वेगळ्या ह्याच्यात काढलेला आहे कांदा. आणि आता ह्याच्यामध्ये मी ब्रेड चॉप करून घेते. हे बघा, असं मस्त चॉप करते. आणि तो जो ब्रेड ठेवला ना बाजूला, तो मिक्सरला करून घेणार आहे मी. ह्याच्यात कसे एकदम बुका नाही करायचं आहे मला, थोडेसे थोडे थोडे तुकडे ठेवायचे आहेत, म्हणून मी ह्याच्यात चॉप करते कांद्याच्या ह्याच्यामध्ये. हे बघा, असं मस्त झाकण लावलेलं आहे. आणि ह्याला आता खसा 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 ओढणार आहे, म्हणजे आपला ब्रेड क्रम रेडी होईल. हे एक बरं सरकारने मशीन काढली का कांदे कापायला टाईम नाही लागत. ह्याच्यात मोठे मोठे तुकडे करून टाकले की पटकन बारीक होऊन जाते, तेवढा आपला वेळ वाचतो. आणि सकाळची कशी घाई असते त्यामुळे टाईम नसतो तेवढा. ह्याच्यामध्ये टाकले कांदे की पटकन होतात. हे बघा, आता एकदम भुस्सा नाही झालाय, थोडे थोडे मोठे मोठे तुकडे आहेतच त्याच्यात, एकदम भुस्सा नाही मी केला. तर हे आपण कांद्यामध्ये ब्रेड क्रम आहे तो आता आपण कांद्यामध्ये टाकूया. हे बघा, थोडे तुकडे राहिलेले आहेत मोठे मोठे, पण मला पाहिजे होते तसेच.
तर हे आपण कांद्यामध्ये टाकूया. तर तुम्ही ओळखली असेल कोणती रेसिपी आहे ती. नाही ओळखली, मला माहिती आहे, लास्टला तुम्हाला समजेल ही रेसिपी कोणती आहे ती. लावलं. हे बघा, त्याच्यात आपण कांदा टाकला. कांदा आणि ब्रेड क्रम झालं. आणि आता हे काय आहे ओळखा पाहू. डब्यामध्ये मी मॅग्नेट करून ठेवलेला आहे. तर काय आहे हे बघा. आता लाल तिखट टाकलं, म्हणजे आमचा आगरी मसाला, लाल तिखटच तोंडात येते. आगरी मसाला टाकला. आणि 2 अंडी घेतलीत. तर ह्याच्यात मी एक अंडं टाकणार आहे. हे बघा, ह्याच्यात तसं एक अंडं टाकलं. आणि ह्याला मस्त असं मिक्स करून घेऊया. पूर्ण अंडं त्याच्यात मिक्स झालं पाहिजे. हे बघा, असं मस्त त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. तर आपण मीठ टाकूया. तर हे मीठ टाकूया. आणि मी याच्यात सोया सॉस टाकणार होते, पण लगेच माझ्या लक्षात आलं, नको नको नको, सोया सॉस नको ह्याच्यामध्ये, म्हणून मी बॉटल काढलेली ठेवून दिली. सोया सॉस काय ह्याच्यामध्ये मी टाकलं नाही. घेतलेलं मी टाकायला, पण नंतर माझ्या ध्यानात आलं नको सोया सॉस याच्यात, आंबूट आंबूट होईल, म्हणून मी हे बघा टाकायला चाललेली, पण नाही घेतलं नाही. पट लगेच बुच मी बाटलीला लावून टाकलं, नाही टाकलं सोया सॉस याच्यात, आणि आंबट होईल म्हणून मी टाकलं नाही. तर आपल्या याच्यात आता मसाले वगैरे टाकून झालेत. तर आपण मस्त हे मिक्स करून घेऊया.
हे बघा, असं मस्त सारण ना मिक्स करून घेऊया. आता हे काय आहे? चिकन खिम्मा. बघा, समजलीच असेल गाईज तुम्हाला रेसिपी. हा आहे चिकन खिम्मा, बोनलेस आणलेलं. हा चिकन खिम्मा किती आहे? जवळजवळ अर्धा किलो आहे आणि बोनलेस. आता हा चिकन खिम्मा हा मिक्स, याला मी काली मिरी पावडर बाजूला लावून ठेवलेली, दुसरं काही नाही लावलेलं, फक्त काली मिरी पावडर ह्याला लावून बाजूला मी ठेवलेली. तर आता हे आपलं त्या सारण ह्याच्यामध्ये मिक्स केलं. हे बघा, मस्त आता सारण आपण मिक्स करून घेऊया. आणि ही आहे एक चीज वडी, चीज पण मी टाकले ह्याच्यामध्ये. एक चीजची वडी घेतली आणि ह्याच्यात चीज पण मी टाकले. मस्त आपली ही रेसिपी होणार आहे ना भन्नाट, एकदम छान कुरकुरीत क्रिस्पी क्रिस्पी. तर गाईज, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, मग तुम्हाला समजेल ही रेसिपी कोणती आहे ते. तर हे बघा, मस्त असं चीज घेतला, तर चीज पण आपण त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेऊया. बघा, असा चीज सगळा पूर्ण मिक्स करून घेऊया. पूर्ण तो चीज ना सारणमध्ये पूर्ण मिक्स झाला पाहिजे, तर त्या रेसिपीला आपल्या टेस्ट येणार. हे बघा, अशी मस्त मिक्स करून घेतलं. <coughs> सॉरी. असं मस्त मिक्स करायचं. अर्धा किलो चिकन होतं बोनलेस आणि त्याच्यात सामान वगैरे सगळं टाकून झालं. पकडा पाऊण किलो सगळं झालं सामान, ब्रेड, कांदा वगैरे टाकून. आता हा आपण अंडा चांगला फेटूया. 2 अंडी घेतली मी फोडून. आता हे अंडा फेटूया आपण मस्तपैकी. हे बघा, मस्त असा अंडा फेटून घेऊया. आणि तोपर्यंत तिथे आपले रोल तयार होत आहेत. ते बघा, हे झालेत. सारण जे केलेलं ते रोल सगळे मिक्स करून घेतले आणि अंड्यामध्ये बुडवलं. आणि आता आपण ब्रेड क्रम्समध्ये घोळवूया. ब्रेड क्रम्समध्ये घोळवून मस्त त्याला मी ताटामध्ये ठेवून देते. हे बघा, असं मस्त याच्यात अशी घोळवून घ्यायचे. ही दोन अंडी फोडलेली मी. तर गाईज, तुम्ही ओळखलं असेल कोणती रेसिपी आहे ही, ओळखा पाहू. बघा, मी तुम्हाला नाव शेवटला सांगणार, आता नाही सांगणार. हे बघा, असे मी सगळे आता हे रोल्स बनवून घेते. पूर्ण सगळे ताट भरेल आपला एवढे. आता हे सगळे मी बनवून घेते आणि हा ताट भरला म्हणजे हा सकाळचा नाश्ता आहे, दोन माणसांचाच नाश्ता हा. आणि थोडंसं सारण ठेवलेलं आहे, ते संध्याकाळी काय तर त्याचं वेगळी डिश परत मी बनवणार आहे. हेच नाही बनवणार रोल, वेगळं बनवणार आहे. तर हे बघा मस्त, आता याला आपण काय काय नाव देऊया. हे बघा, आता हे रोल तयार झाले. त्याला तुम्ही आता कबाब नाव द्या किंवा स्प्रिंग रोल म्हणतात ते द्या, नगेट्स नाव द्या, काही याला तुम्ही नाव द्या. मी तर याला चीज नगेट्स असं नाव देणार आहे, कारण चीजची वडी टाकली आहे ना, म्हणून मी याला चीज नगेट्स असं नाव देणार आहे. तर तुम्ही हे कोणतंही काही याला नाव देऊन रेसिपी सर्च करू शकता, बघू शकता. हे बघा, असे मस्त आता ना मी तेल गरम करत ठेवलेलं आणि आता त्याच्यामध्ये मस्त असं ब्राऊन होईपर्यंत मी ते फ्राय करून घेणार आहे. आणि ब्राऊन झाले ना की मस्त कशी कुरकुरीत कुरकुरीत लागणार आहे खायला, तर एवढी मस्त मज्जा येणार आहे ना, खूप मस्त मजा येणार. तर गाईज, तुम्ही रेसिपी माझी शेवटपर्यंत बघत असाल तर मला लाईक जरूर करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलोसुद्धा करा आणि माझी रेसिपी बघा. जर तुम्हाला आवडली असेल तर या खायला माझ्याकडे, लवकर लवकर खायला माझ्या घरी या. ही सकाळची रेसिपी आहे, नाश्ता, सकाळचा नाश्ता, स्पेशल नाश्ता, चीज नगेट्स. हे बघा, असे ब्राऊनवर मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे. तर बघा, आपले चीज नगेट्स रेडी झालेले आहेत. तर या, तुम्हाला जर आवडत असतील तर नगेट्स खायला या आमच्याकडे. बघा मस्त अशी, आता हा दुसरा फेरा मी टाकलेला आहे, म्हणजे पण झालेत, रेडी झालेले आहेत आपले नगेट्स, चीज नगेट्स. तर हे तुम्ही रेसिपी बघत असणार गाईज, पण ही मी जरा वेगळ्या पद्धतीने केलेली, आपले घरगुती नगेट्स आहेत ती, तर मी ही वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तर हे बघा, आपले नगेट्स रेडी झालेले आहेत. बघा किती छान दिसतात का नाही, मस्त ब्राउनिश ब्राऊनमध्ये. चला, बाय.